जगात अनेक गोष्टी आहेत, त्यापैकी काही शुभ मानल्या जातात तर काही ashubh. अशा स्थितीत उंदरासारख्या आकाराची चिचुंद्री घरात असणे शुभ मानले जाते. आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे की चिचुंद्री तपकिरी, पांढरा, काळा आणि बेज या रंगाची असते. यासह असे मानले जाते की चिचुंद्री एक अतिशय धोकादायक प्राणी आहे आणि ज्यात उंदीर आणि साप खाण्याची क्षमता आहे. होय, घुबड वगळता कोणीही ते खाण्याची हिंमत करू शकत नाही. परंतु आज आम्ही आपल्याला चिचुंद्री घरात असल्याचे फायदे सांगणार आहोत आणि नुकसान देखील. असे म्हटले जाते की जर चिचुंद्री व्यक्तीभोवती फिरल्यास असं समजून घ्यावं की नजीकच्या भविष्यात त्याला काही मोठा फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे जर चिचुंद्री घराभोवती फिरत असेल तर त्या घराची आपत्ती टळते. असेही मानले जाते की ज्या व्यक्तीला दिवाळीच्या रात्री चिचुंद्री दिसते त्या व्यक्तीचं भाग्यच खुलून जातं. चिचुंद्री बघण्याचा अर्थ असा की आपण खूप भाग्यवान आहात आणि पैशाशी संबंधित आपल्या सर्व समस्या संपणार आहेत. ज्या घरात चिचुंद्री फिरत असेल त्या घरात लक्ष्मीचे आगमन होते. मात्र ज्या घरात स्वच्छता जास्त असते तिथे चिचुंद्री येण्याची शक्यता देखील कमी असते. जिथे चिचुंद्री आहे तिथे उंदीर, साप, कीटक आणि इतर प्रकाराचे प्राणी येण्याची भीती नसते. जिथे चिचुंद्री आहे तिथे बॅक्टेरिया येत नाही, कारण हे न दिसणारे बॅक्टेरिया देखील खाऊन जाते. या झाल्या शास्त्राप्रमाणे ऐकलेल्या गोष्टी. परंतु चिचुंद्री घरात असल्याचे नुकसान आहेत. चिचुंद्रीच्या थुंकीत काळ्या सापात असणारे इतके भयंकर विष असतं. असं म्हटले जाते की जर चिचुंद्री आपल्या शरीराच्या कोणत्याही भागावर थुंकली तर तो भाग सुन्न होतो. डोक्याच्या केसांवर थुंकल्यास त्या भागातील केस नेहमीसाठी गळून जातात. घरात चिचुंद्री असेल तर घरातील अन्नाचे संसर्ग होण्यापासून संरक्षण करणे गरजेचे आहे, कारण चिचुंद्रीचे थुंक विषारी असतं. अन्न संक्रमित झाल्यास आरोग्याला नुकसान होऊ शकतं. चिचुंद्री मुलांना चावल्यास शरीरात विष पसरू शकतं. असे म्हटले जाते की कोणताही प्राणी ज्याला चिचुंद्री चावते किंवा त्याचा शिकार करते तेव्हा तिचे दात लागल्यावर काहीही सुचत नाही. मेंदूत धुकं पसरतं, श्वास घेण्यास त्रास होतो आणि त्यानंतर तो अर्धांगवायू होतो. रात्री जर चिचुंद्रीने मुलांच्या पायाच्या बोटांना खायला सुरुवात केली तर माहीत सुद्धा पडत नाही, कारण चिचुंद्री चावण्याआधी थुंकीने तो भाग सुन्न करते. तसेच चिचुंद्री चावल्यास अँटी रेबीज इंजेक्शन लावलं जातं. कुत्रे, मांजरी, वटवाघळे, उंदीर, शिंपले, मुंगूस, कोल्हे, वाघ, सिंह आणि इतर सस्तन प्राण्यांच्या चाव्यामुळे रेबीज होण्याचा धोका वाढतो. यामुळे होणाऱ्या आजाराला हायड्रोफोबिया म्हणतात. हायड्रोफोबियामुळे रुग्ण मरू देखील शकतो, म्हणून याला हलक्यात घेऊ नये. चिचुंद्री एक धोकादायक जीव आहे.